आजच्या परिपाठाअंतर्गत पुस्तक परीक्षण हा विषय घेऊन येत आहे. मी मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे कानमंत्र आणि याचे लेखिका आहेत आरती अनिल लाटणे. मित्रांनो, या पुस्तकाचं प्रकाशन आहे न्यू अथर्व पब्लिकेशन. या पुस्तकाची किंमत आहे साठ व या पुस्तकाची पृष्ठसंख्या आहे चाळीस. मित्रांनो, हा पुस्तक किती सुंदर दिसत आहे. याच्या मुखपृष्ठावर रंगभरण किती सुंदर केली आहे आणि चित्र बघा किती डेंजरस दिसत आहेत. यामध्ये काही चित्र रडण्याचे दिसत आहेत, काही घाबरण्याचे, तर काही असे पैलवानसारखे दिसत आहेत. किती सुंदर दिसत आहे याचा मुखपृष्ठ. आणि मलपृष्ठावर काही पुस्तकांची नावं दिलेली आहेत. हे नाव वाचताना मला इतका आनंद होत होता, मला प्रत्यक्ष वाटत होतं की मी कधी हे पुस्तक वाचावे. मित्रांनो, हा पुस्तक खूपच छान आहे. यामधले जे कानमंत्र आहे, जे यामधलं बोध आहे ते मला फार आवडलं. आधी एक कथा दिलेली आहे, त्यानंतर त्या कथेवरचं बोध यामध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण ते आपण त्या कानमंत्राचं पालन केलं पाहिजे. यामधली जी पहिली कथा आहे माझा देव, यामध्ये त्या यामध्ये खूप पाऊस पडत होतो तेव्हा त्याची आजी व तो मुलगा कसे वाचतात हे यामध्ये दिलेलं आहे. आणि यामधलं कानमंत्र आहे नैसर्गिक नैसर्गिक असले आलेल्या आपत्ती अथवा अनपेक्षित झालेल्या संकटाशी धैर्याने तोंड द्यावा. मित्रांनो, आपण ही वृत्ती आपल्यामध्ये केली आणली पाहिजे. जर आपल्यासमोर संकट आले तर आपल्याला त्यावर मात करता आलं पाहिजे. ही कथा सुद्धा फार भन्नाट आहे, तुम्ही ही कथा नक्कीच वाचा. आणि रमेशचा हट्ट, यामध्ये दिवाळी असो कोणताही सण असो तर आपण त्यामध्ये आपली काळजी घेतली पाहिजे. आपल्याला नुकसान झालं नाही पाहिजे, आपल्या शरीराला हानी पोचली नाही पाहिजे, याची आपण जबाबदारी घेतली पाहिजे. स्ट्रॉबेरी केक, यामध्ये आपण सर्व विचारपूस केली पाहिजे आणि घरात कोणत्याही अनोळखी माणसांना घेतलं नाही पाहिजे, हे यामध्ये दिलेलं आहे. आणि मित्रांनो, यामध्ये ज्या शिक्षणाच्या गोष्टी आहेत, ज्या काही बोध आहेत त्या आपण आपल्या जीवनामध्ये उतरवल्या पाहिजे, त्याचं पालन केलं पाहिजे, कारण ते आपल्यासाठी फार महत्त्वाचं असतं. आणि जबाबदार भाऊ ही कथा सुद्धा फार भन्नाट आहे. यामध्ये आपल्यासोबत जर काही अत्याचार होत असेल, आपल्यासोबत जर काही वाईट घडत असेल तर ती गोष्ट आपण लगेच आपल्या आई वडिलांना सांगितली पाहिजे, हे आपण केलं पाहिजे. त्यानंतर मोबाईल कव्हरची जादू, यामध्ये एखाद्या वेळेस आपण फार संकटात सापडलो आहोत व आपल्याला काही माणसं त्रास देत आहेत तर आपल्याकडे मोबाईलचं कव्हर असला पाहिजे, कारण त्यामधून आपण पोलिसांना फोन लावण्याचं नाटक करू शकतो, त्यामुळे ते चोर पळून जाऊ शकतात. म्हणून आपण मोबाईल कव्हर आपल्यासोबत ठेवलं पाहिजे. आणि अशी व्यक्ती म्हणजे जे संकटावर योग्य यु युक्ती करतात, जो योग्य मार्ग त्या संकटावर दाखवतात, वेळोवेळी चतुराईने वागतात, हेच माणसं जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतात आणि तेच माणसं संकटांना टाळू शकतात. त्यानंतर खेळ कबड्डीचा, यामध्ये जर कोणी आपल्याला टॉर्चर करत असेल तर ते आपल्याला आपल्या म्हणजे आपल्या जवळचे कोणी कोणतेही व्यक्ती असो तर आपण त्यांना सांगितलं नाही पाहिजे सांगितलं पाहिजे आणि तो टॉर्चर सहन करून घेतला नाही पाहिजे. म्हणजे संकटावर वेळेवर जर मात निघाला तर ते योग्यच असतं. आजीची काठी, यामध्ये यामध्ये आपल्यासोबत जर काही वाईट होत असेल, कोणी जर आपल्याला धक्का मारत असेल रेल्वेमध्ये, तर ते आपण घेतलं पाहिजे. आणि यामधलं बसमध्ये, बसस्थानकावर किंवा सार्वजनिक ठिकाणी धोका जाणवल्यास येथील जबाबदार व्यक्तींना निदर्शनास आणून आणून द्यावे आणि आपण हे केलं पाहिजे, कारण आपल्या जीवास धोका झाला नाही पाहिजे. त्यानंतर पिंकीची मैत्रीण. यामध्ये मैत्री यामध्ये मैत्रिणी असतात व त्या मुलीसोबत त्या मुलीला ते काका आवडत नसतात. त्यामधून त्यांच्या शेजारच्यांनी कसं त्यावर उपाय काढतात हे यामध्ये दिलं आहे. तर मित्रांनो, आपण अशा गोष्टी केल्या पाहिजे. यामधले कानमंत्र फारच महत्त्वाचे आहेत, ते आपण आपल्या स्वतःमध्ये उतरवल्या पाहिजे. त्यानंतर नेट टॅप. यामध्ये जर कोणी जर आपल्यापासून जबाबदारीनं पैसे मागत असेल, जबरदस्ती पैसे मागत असेल, तर ते आपण दिले नाही पाहिजे. आणि कोणी जर आपल्याला टॉर्चर केलं असेल तर आपण लगेच आपल्या आईवडिलांना कळवलं पाहिजे, कारण आपले आईवडील त्यावर कोणता ना कोणता मार्ग काढतात, म्हणून आपण ते केलं पाहिजे. त्यानंतर गुड टच, बॅड टच. यामध्ये गुड टच कोणता आहे, बॅड टच कोणता आहे ह्याविषयी माहिती दिली माहिती दिली आहे. आणि जर आपल्याला असुरक्षित असुरक्षितपणा जाणवलं, धोका वाटला, तर आपण एक हजार अठ्ठ्याण्णव या फोन या नंबरवर फोन केला पाहिजे. त्यावर आपल्याला लगेच सुरक्षा सुरक्षता भेटू शकते आणि आपली सुरक्षता होऊ शकते. त्यानंतर डिजिटल सुरक्षा. यामध्ये आपण आपल्या आपली कशी सुरक्षा घेतली पाहिजे ही सर्व माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि शेवटी लेखिकेचा परिचय दिला आहे. यामधल्या यामधल्या आरतीताईंनी भरपूर सारी पुस्तके लिहिली आहेत. एकूण नऊ पुस्तके लिहिली आहेत आणि यांना सहा पारितोषिके भेटली आहेत, सन्मानचिन्ह भेटले आहेत. तर मित्रांनो, आपल्या आपल्याला जर काही वाईट धोका जाणवला असेल तर आपण लगेच आपल्या आईवडिलांना किंवा पोलिसांना कळवलं पाहिजे. एखाद्या जबाबदार व्यक्तींना आपण कळवलं पाहिजे. तर.